जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज फलटणकरांचे पहिले मानाचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या बरड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासुर देखील आला आहे. मित्रांनो, आज बकासूरचा पैरा हा एक्कासोबत आहे. तर मित्रांनो, हीच ती जोडी आहे जिने पेडगाव आदत हिंद केसरी मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व एक्का नक्की कोणत्या गटामध्ये पाहिले व गट पास झाले आहेत की नाही. तर मित्रांनो, आजच्या बरड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 3मधून पाहिला. तर मित्रांनो, आजच्या ह्या बरड मैदानामध्ये बकासूर व एक्काने सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज बकासूर व एक्का या गाडीला पुन्हा एकदा खूप सुंदररित्या स्पीड पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, नक्कीच सेमीला देखील बकासूर व एक्का धुमाकूळ घालतील यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, बकासूर व एक्का आजच्या या बरड मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकवतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.